प्रकरणी अटकेतील आरोपीस अखेर जामीन मंजूर झालाय. या प्रकरणात सदर बाजार पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे क्रमांक पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये भादवी कलम तीनशे सात, तीनशे छत्तीस, तीनशे सव्वीस, तीनशे तेवीस, तीनशे एक्केचाळीस, चारशे सत्तावीस, चारशे सत्तावीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे एकशे पस्तीस प्रमाणे दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात शास्त्रीनगर भागात राम मंदिर स्थापनेच्या दिवशी फिर्यादीचे हिंदवी प्रतिष्ठान मंडळतर्फे रॅली आयोजित करण्यात आली होती. सदर मोटरसायकल रॅली ही वीस ते पंचवीस लोकांनी अडवून अचानक हल्ला केल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच आरोपी शब्बीर मुजावर यास देखील दिनांक दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली होती. आरोपीने आपल्या जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. जिल्हा सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केला आहे. वरील प्रकरणात आरोपीतर्फे ॲडव्होकेट कदीर आवटी, ॲडव्होकेट दत्तात्रय कापुरे, ॲडव्होकेट इम्रान पाटील व ॲडव्होकेट सोहेल रामपुरे यांनी काम पाहिले.